सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कापसाच्या बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली असून कापूस बाजारभाव हा 7800च्या वरती गेलेला असून लवकरच कापसाचे बाजारभाव 8000 रुपये होण्याचे संकेत जाणकारांनी व्यक्त केले आहेत. तर कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला किती बाजारभाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राळेगाव. आवक 6000 क्विंटलची. कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 7365 रुपये, तर सर्वसाधारण दर 7250 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 292 क्विंटलची. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक 478 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक झाली आहे 2500 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7700 रुपये, तर सर्वसाधारण दर 7400 रुपये. पुढची बाजार समिती आहे मानवत. आवक 3600 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7705 रुपये, तर सर्वसाधारण दर 7600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.